Shiv Sena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावर शनिवारी ठाणे शहरामध्ये ते आले असताना त्यांच्या ताफ्यावर नारळ फेक, त्याचप्रमाणे शेण पण फेकण्यात आलं. या सगळ्या राड्यामुळे ठाणे शहरामध्ये अक्षरशः अफरातफरीचं वातावरण निर्माण झालं असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शेकडो कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलं. यापूर्वी राज ठाकरे यांच्या वाहनावर सुपाऱ्या फेकल्या होत्या, त्याला उत्तर म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन ठाणे शहरातील गडकरी रंगायतन जवळ केलं. उद्धव ठाकरे हे ठाण्यामध्ये येणार याची कुणकुण लागल्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलं.
कल कुछ अ, शिव सैनिकों ने सम्माननीय राज साहब के गाड़ी के सामने आंदोलन करने की कोशिश की थी, पांच छह लोगों ने. उसका आज अ, थाना में महाराष्ट्र नवनिर्माण सेना के हमारे जो महाराष्ट्र सैनिक हैं, उन्होंने करारा जवाब दिया है. आज उद्धव ठाकरे के ताफा के लगभग सोलह सत्रह गाड़ियां आज फोड़ी गई है. अ, उनके गाड़ी के ऊपर गोबर फेंका गया है, उनके ऊपर गोबर फेंक अ, उनके ऊपर अ, चूड़ियां फेंकी गई है, टोमेटो फेंके गए उद्धव ठाकरे जी के ऊपर. और अ, मुझे लगता है कि आज जो भी जो कुछ थाना में हुआ, वो तो सब चैनल के अ, सब चैनल पे लाइव ही चालू था.
दरम्यान माजी खासदार श्री राजन विचारे यांनी या हल्ल्याला एक भ्याड हल्ला म्हणून संबोधित केला आहे. जर हिंमत असेल तर बायकांना पुढं न करता समोर या, असं थेट आव्हानच रा श्री राजन विचारे यांनी अविनाश जाधव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना दिलं.
बीडला झालेला जो प्रकार होता तो मला वाटतं काय अ, त्याचं समर्थन कोणच करणार नाही. आणि आज ज्या पद्धतीने या ठिकाणी या ठाण्यामध्ये अशी कधीच गोष्ट झाली नव्हती आणि महिलांना पुढे करून हा जो काही प्रकार केला गेला एकदम निंदनीय आहे. मर्द असाल तर मला वाटतं समोर या. आज आमचा कार्यक्रम होता म्हणून आम्ही आज शांत होतो.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.